नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर गाजर किसून घेतला आहे, बारीक कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. तर हळद घातली, लाल तिखट, आणखीन थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे, गरम मसाला, त्यानंतर थोडंसं ओवा घालणार आहे, कारण दुसरा हात माझा रिकामा नसल्यामुळे ओवा असाच घालणार आहे मी. ओवा घातल्याच्या नंतर चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. ह्या गाजर काकडी सॉरी गाजर कांद्याला जेवढं मीठ लागणार आहे तेवढंच घालून घेतलं आणि त्यानंतर एक दीड चमचा तीळ घालणार आहे आणि हे मिश्रण सगळं एकजीव करून घेणार आहे. गाजराला एवढं काही पाणी सुटत नाही, फक्त कांदा थोडा ओलसर असतो. मग हे मीठ सगळीकडे पसरलं जाईल. मी हातानेच करून घेते कारण चमच्याने एवढं सगळीकडे लागलं जाणार नाही मीठ. तर तुम्ही म्हणाल की तुम्ही अगोदर रेसिपी जे साहित्य आहे ते दाखवत नाही, तर साहित्य दाखवण्यासाठी ना आमचं किचन एवढं मोठं आहे, ना आमच्याकडे स्टँड आहे, ना आमचे म्हणजे माझी व्हिडिओ बनवायला कोणी मदत करतं. तर थोडंसं दोन तीन पाच मिनटं मुलांना बोलवायला लागतं आणि बाकीचं एकटीच करायला लागतं. तर चला मग कणिक मळून घेतली होती, सुकं पीठ घेतलं आणि मी चपाती रोज डेली जशी बनवते त्याचप्रमाणे तो न्यूजपेपर कपडा घेतला, तवा ठेवला आहे गॅसवरती आणि तयार केलेलं सारण गव्हाच्या पिठामध्ये भरणार आहे. आणि आपण ज्याप्रमाणे पुरणपोळीचा गोळा भरतो, उंडा भरतो, त्याचप्रमाणे हे सुद्धा भरून मी तुरीच्या डाळीची पुरणपोळी साखर वापरून केलेली. त्याच्यामध्ये कमेंट आली होती मला की उंडा भरल्याशिवाय पुरणपोळी कशी झाली, पण उंडा भरायला काय हरकत नाही, पण आमची मा म्हणजे माझी व्हिडिओ काढायला कोणी नसतं म्हणून. तर हे बघा, ह्याचा उंडा भरून दाखवला आणि हे मस्त असं लाईट गेली होती दोन मिनटासाठी. तर बघा छान पलटलं गेलं आहे. आता तेल लावून खरपूस दोन्ही साईडनी भाजून घेऊया. तर मी व्हिडिओमध्ये जर कमी तेल दाखवत असेल तरीसुद्धा नंतर थोडंसं लावून घेते, कारण एका हाताने जमतच नाही हो काही करायला. तर हे बघा सगळीकडे असं तेल मस्त पसरून घेऊन खरपूस भाजून घेणार आहोत. तर खरं म्हणजे मुलांना रोज भाजीचंच मोठं टेन्शन असतं, काय द्यायची भाजी, तर हे असं काहीतरी वेगवेगळं करून माझा देण्याचा प्रयत्न असतो. तर प्रत्येक आईला असंच वाटतं की मुलांना आवडलंही पाहिजे आणि त्यांचं पोटही भरलं पाहिजे. तर तसे सेम उंडे भरून घेतले.
पूर्ण चपाती लाटून त्यावरती पसरवून पण करू शकतो, पण तसं करायला थोडा वेळ जाईल. पूर्ण चपाती लाटल्याच्या नंतर मग भरायचं, मग परत थोडीशी लाटली जाईल. त्यापेक्षा मी हे असं केलं आणि मुलालासुद्धा खूप आवडलं बघा. तर हे मी बनवलेले पराठे धपाटे तुम्हाला कसे वाटले? एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्ही काकडी पण घालू शकता, बीट घालू शकता. तर मी फक्त गाजर, कांदा, कोथिंबीर आणि सगळे गरम मसाला, तीळ, ओवा हे तर स्वादासाठी पाहिजेच. तर एकदम कमी साहित्यामध्ये मुलांना आवडेल असा एकदम पौष्टिक नाश्ता तयार झाला आहे. तर बाकीचे सुद्धा मी बनवून घेते. सात आठ झाले आहेत माझे. तीन गाजर किसले होते आणि एक कांदा कापला होता, बारीक कांदा. तर शेवटची आहे ही. तर मी बनवलेली ही रेसिपी तुम्हाला आवडली का? तर तुम्ही कधी करता का? तर मी हे नेहमीच असं करत असते, पण आज गाजर म्हटलं त्याच्यातच सारण भरून करूया. तर मी बनवलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. चव कशी आहे तीसुद्धा तुम्हाला कळेल आणि किती लवकर होतं ते सुद्धा कळेल. तर माझ्या पाच सात झाल्या होत्या, दोन दोन मुलं खातील ह्या हिशोबाने केलं होतं. तर तीन गाजर किसले होते फक्त आणि भरपूर भरत आहे बघा साहित्य त्याच्यामध्ये, सारण एकदम कमी पण नाही, मग चव खूप छान येते. तर चला मग आता किचनवरचा पसारा आवरून घेऊया आणि परत काय दुसरी रेसिपी बनवायची ते डोक्यामध्ये विचार घोळवूया आणि रोज असंच काहीतरी वेगवेगळं बनवूया. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा बनवून आणि मी बनवलेलं तुम्हाला आवडलं असेल तर शेअर करा, सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.